आज आपण घरगुती पद्धतीने मसाले बनवण्याची अचूक पद्धत बघणार आहोत. लाल तिखट बनवण्यासाठी येथे मी 1.75 किलो लवंगी, 1 पाव बेडगी, 1 पाव छोटी सपाटा, 1 पाव लांब सपाटा, 1 पाव रेशमपट्टा, 1 पाव संकेश्वरी अशा 6 टाईपच्या मिरच्या घेतलेल्या आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण 6 टाईपच्या मिरच्या घेतो ना, तेव्हा आपली जी लाल तिखट बनते तिचा कलर 2 वर्षभर टिकून राहतो. तसेच ही लाल तिखट भाजीत घातल्याने तिला तरीसुद्धा छान येते आणि ती तिखटसुद्धा बनते. येथे मी 1.5 किलो धने घेतलेले आहे, तसेच येथे 1.5 किलो हळदही घेतलेली आहे. ज्या मिरच्या आपण आणल्या होत्या त्या येथे मी दिवसभर उन्हात छान वाळू घातलेल्या आहेत. आणि धने घेताना आपल्याला ज्या धन्यांचा वास छान येतो तेच धने आपल्याला येथे विकत घ्यायचे आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे येथे मी धने छान निवडून घेत आहे. त्यानंतर त्यांना चाळणीने छान चाळून घेत आहे, जेणेकरून त्याच्यात जो पण काही कचरा असेल तो त्या चाळणीतून खाली गळून जातो. तसेच येथे मी धने भाजण्यासाठी 5 मिनिटं गॅस फास्टवर ठेवून कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस स्लो करून घेऊन येथे मी ते धने त्यात घालून छान भाजून घेत आहे. 2 ते 4 मिनिटातच या धन्यांना छान वास सुटायला सुरुवात होते आणि 2 ते 4 मिनिटांनी आपल्या धन्यांना वास सुटल्यावर आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि हे धने काढून घेऊन त्यांना थंड करायला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर येथे मी ज्या हळकुंडाचा कलर छान पिवळसर दिसत होता असे मी येथे 1.5 किलो हळकुंड आणलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस मी गिरणीत दळायला देऊन दिलेले होते. त्यानंतर आपल्या लाल तिखटला खूप छान कलर आलेला आहे, तसेच धना पावडरला आणि हळदीला सुद्धा छान कलर येथे आलेला दिसत आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.